राम मित्रांनो, काही नमुने काय म्हणत आहेत ज्याचा शेतीशी संपर्क नाही, मातीशी संपर्क नाहीत. शेतकरी काय म्हणून शासनाकडे मागणी करतो की आमचं कर्जमाफी करा, आम्हाला एवढी एवढी हेक्टरी मदत करा. मंगेश साबळेसारखे सरपंच उपोषण धरत आहेत. तर महाराष्ट्र शासन असो किंवा केंद्र शासन असो, यांच्याकडे इन्कम टॅक्स कशासाठी जमा होते? ना की खासदार आमदाराच्या पगारी करण्यासाठी आणि 20-20 लाखाच्या गाडीतून त्यांना फिरण्यासाठी व त्या गाडीचा डिझेलचा खर्च पुरवण्यासाठी आणि बाहेर देशात एरोप्लेनने जाण्यासाठी. कोण बाहेर देशात एरोप्लेनने जाते सांगायची गरज नाही. तर एखाद्या वेळेस ज्यावेळेस काय शेतकऱ्यावर नैसर्गिक आपत्ती येते, त्याला मदतीची गरज असते, त्याचा जीवनमरणाचा प्रश्न असतो आणि शेतकऱ्यांनी काय आईस केली म्हणून त्याच्यावर कर्ज थकलेलं नाही. त्याचं बाहेर देशातील कितीक लोक करोडो रुपये देशाचे बुडून बाहेर देशात गेले, त्याचं तुम्ही काही वाकडं करू शकले नाही. शेतकरी जीवन मरणाला झुंजतो आणि त्याची मदत करण्यासाठी तुम्ही मागीपुढी फाता आणि काही हे शेतकऱ्याच्या जीवावर जगणारे लोक असे म्हणत आहेत की शेतकऱ्याचा काय अधिकार आहे शासनाकडे मागणी करण्याचा. तर हे तरतूदच आहे की ज्यावेळेस नैसर्गिक आपत्ती येते, काही असं संकटात जातील, त्यावेळेस शासनाला शेतकऱ्याची मदत करणे भागच आहे. कारण हे जे काय टॅक्स हे ते होते ते आपल्या महाराष्ट्राचा असो किंवा भारताचा, याचा विकास होण्यासाठीच असते. याचा वापर काय स्वतः श्रीमंत होण्यासाठी नसते पदाधिकाऱ्यांना. समजून घ्या आणि आवाज उठवायला शिका.